कानवाली येणार आहे. ही कानवाली आहे, अखंड वन पीस मध्ये येणार आहे. दोन्ही साईड पोलपाट अखंड वन पीस मध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे, असं जॉईंट वगैरे नाही येणार आहे. बास्केट मध्ये त्यामध्ये ऍपल द्राक्ष जे पाहिजे सगळं ठेवता येईल आपल्याला. एक से एक पॅटर्न क्वालिटी साईज येणार आहे. ही स्टँड झालंय, ह्याच्यावर तुम्ही बुक ठेवून वाचता येईल आणि प्लस ह्याच्या आतमध्ये तुम्हाला बुक ठेवता येईल बरं का, गीता वगैरे जे पाहिजे, ग्रंथ वगैरे.
मंडळी, आपण आता मंडईमध्ये आलोय, तर आपल्याला लाला सरोज वुडन हँडीक्राफ्टकडे जायचं असेल तर बघा महात्मा फुले मंडई पोलीस चौकी त्याच्याबरोबर समोर, हे समोर आहे ना नीराचं दुकान आहे बघा. त्या नीराच्या दुकानापासून आपल्याला आतमध्ये जायचंय. हे बाबू गेनू पार्किंग आहे, बाबू गेनू पार्किंगच्या आपण तळमजल्यावर जायचंय. खाली पार्किंगलाच हे लाला सरोज हँडीक्राफ्ट आहे. तर आता आपण त्यांना विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण मंडईला आलोय. मंडईमध्ये लाला सरोज हँडीक्राफ्ट येथे सागवान लाकूड आणि शिसमच्या लाकडाच्या वस्तू मिळतात, घरातल्या किचनच्या वस्तू मिळतात, चौरंग पाट, टिपॉय, भरपूर तुम्हाला सर्व काटवट या सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतात. जवळजवळ 30,000 प्रकारच्या व्हरायटीज तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतात. तर त्याला त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आता त्यांच्याकडे पाहू तुम्ही त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या वस्तू मिळतात.
हॅलो, जय महाराष्ट्र. लाला सरोज उडन हँडीक्राफ्टमध्ये आपला स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शिसम आणि सागवानच्या लाकडापासून प्रोडक्ट आम्ही सगळे घरी तयार करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे, एक एक वस्तूची किंमत आणि आम्ही घरी तयार करतो म्हणून तर एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे. असं नाही की तुम्हाला ॲडव्हर्टाईज करणारे आल्यानंतर रेट सांगणारे, ते नाही. तुम्ही फोटो पहा आणि त्याचा रेट पहा आणि लिहून आणा. जे रेट व्हिडिओमध्ये येणार आहे तो रेट इथे भेटेल तुम्हाला. हा चमचे ही सीसमुळे आणि ही मसाला मीठ ह्याच्यावर काढायला चमचे घेऊन जातात ते. एक से एक चमचे येणार आहे, ह्याच्यामध्ये साईज छोटे आणि मोठे येणार आहे आणि लाकूड सीसम येणार आहे. मीठ वगैरे मसाला वगैरे काढायला घेतले त्याला मागे पाणी सुटत नाही. फक्त 10-10 रुपयाला, फक्त 10-10 रुपयाला आहे चमचे. आणि ही डोसा पलटा फ्राय तळायला किंवा कुठला नॉनस्टिक बर्तनवर वापरले ते स्क्रॅच येत नाही ते. आणि याच्या प्राइस आहे फक्त 30 रुपयाला, फक्त 30 रुपयाला आहे.
आपल्याकडे असं लाटणे येणार आहे, सीसम सागवान 101 लाटणे येणार आहे. ही बघा, ही लाटणं 30 रुपयाला आहे, फक्त 30 रुपयाला आहे लाटणं, 30 रुपयाला आहे. हा 60 रुपयाला आहे, हा 60 रुपयाला लाटणं येणार आहे. आणि ही जाडमध्ये मोठा घेतले तर 120 रुपयाला आहे. आणि ह्याला मध्ये ब्लॅक शीसम पाहिजे तर शीसम पण आहे आपल्याकडे, ब्लॅक एकदम शीसम मध्ये आहे, 120 रुपयाला आहे, फक्त 120 रुपयाला आहे. आपल्याकडे रवी आहे, शीसम मध्ये आहे, 30 रुपयाला आहे. सागवान मध्ये 60 रुपयाला आहे. जरी अजून मोठे घेतले तर हे 80 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये साईज येणार आहे 101. आणि हे मीठ ठेवायचं बरणी आहे, मीठ ठेवायचं बरणी येणार आहे, लाकडामध्ये आहे, एकदम मस्त आहे, अखंड वन पीस मध्ये येतात ते. ह्याच्या 280 रुपये रेट आहे, फक्त 280 रुपयाला आहे. रमेश खलबत्ता मुसल्ले वो दिखाई. बघा हे बघा, ही बरणी अजून मोठी साईज पाहिजे तर एकदम मोठी साईज येणार आहे. मसाला, मीठ, अचार किंवा मीठ ठेवायला वर्ण कैप येणार आहे. हा 450 रुपयाला आहे, अखंड वन पीस मध्ये येणार आहे, मोठी साईज फक्त 450 रुपयाला आहे.
बरणी
बरणी फक्त 450 रुपयाला आहे. व्हिडिओ मध्ये सगळ्यांचे रेट सांगणार आहे, रेट बघा तुम्ही. हा सीसम मध्ये खळबत्ता, मिरची, लसूण, अद्रक, ड्रायफ्रूट जे पाहिजे ते सगळे हे करता येईल. परत हे लाकडाचं आहे बरं का, लाकडा हेल्थसाठी एकदम चांगलं आहे, एकदम लाकडाचं वस्तू. आणि याच्यामध्ये जे पाहिजे ते तुम्हाला करता येईल, अखंड वन पीस मध्ये आहे. आणि याचा रेट येणार आहे फक्त 400 रुपये येईल. मोठी साईज जम्बो फक्त 400 रुपयाला खलबत्ता येणार आहे. हा बाऊल वगैरे येणार आहे, चॉकलेट, बडीशेप जे पाहिजे ते तुम्हाला याच्यामध्ये सगळे ठेवता येईल. आणि प्लस वरनं कॅप येणार आहे. असं धूपदान ही चारी साईडला तुम्हाला भेटल, जिथे पाहिजे तिथे भेटल, प्रत्येका कोण्यामध्ये भेटल. आणि ह्याचा रेट तुम्हाला बाहेर भेटले तर 100 रुपये, 130, 80 रुपयाच्या खाली कुठे नाही भेटणार आहे. आणि ते लाला उलवणमध्ये आले तर आम्ही स्वतः तयार करतो, फक्त मी 60 रुपयाला देणार आहे. फक्त 60 रुपयाला. व्हिडिओ बघून आले तर तुम्ही सांगायचे व्हिडिओ बघून आले मला ही पाहिजे वस्तू, तर मी 60 रुपयाला देणार आहे, फक्त 60 रुपयाला देणार आहे. बाहेर तुम्हाला बाकी. आणि हे लहान बाळांचं ही किचन आहे, भातुकली आहे, फक्त 200 रुपयाला आहे. याच्यामध्ये एक से एक कलर भेटणार आहे तुम्हाला, एकदम मस्त आहे. जे खेळायला घेतात हे द्या लहान बाळांना खेळायला. आणि ही गेम येणार आहे, एकशे एक तुम्हाला कलर ह्याच्यामध्ये भेटणार आहे. OX 100 रुपयाला, 100 रुपयाला, 100 रुपयाला. ह्याच्यामध्ये लहान साईज घेतले तर 80 रुपये. ही खलबत्ता येणार आहे, ग्रेनाइट आणि मार्बल येणार आहे. 250, 280, 350, 450, 550, 750. मार्बल आणि ग्रेनाइट येणार आहे. बाउल बाउल. आणि ही सीसम मध्ये असा बाउल येणार आहे. बाउल मध्ये एक से एक साईज येणार आहे, पॅटर्न येणार आहे तुम्हाला. सीसम साबण लावून स्वच्छ करता येईल तुम्हाला. आणि सेट घेतले तर 1200 रुपयाला सेट आहे. सुट्टे पाहिजे तर सुट्टे पण तुम्हाला मिळतील, 250, 300, 400, 500 असं. आणि ही लहान बाळांचा असा पोल पाट येणार आहे, 60 रुपयाला आहे. आणि ही बुक स्टँड आहे, असं फोल्डिंग होतात, त्याच्यावर बुक वाचायचं. सीसम मध्ये देणार आहे 180, 200, 260 रुपये असा साईज येणार आहे. आणि ही लहान बाळांचे एकशे एक तुम्हाला खेळणी येणार आहे. खेळणीमध्ये भरपूर व्हरायटी प्रकार येणार आहे. फक्त 160 रुपये रेट आहे तुम्हाला. 80, 80, 80, 80, 80, 80 रुपयाला येणार आहे, फक्त 80. वन अखंड लाकडामध्ये आहे. आणि ही सीसम आहे, लाकूड सीसम एकदा घेतले तर पिढीने पिढी वापरता येईल तुम्हाला. एक लाकडामध्ये आहे, जॉईंट वगैरे नाही येणार आहे आणि एकदम हैवी जड येणार आहे. आणि ह्याचा साईज आहे 13 इंची आहे. ह्याचा रेट आहे 1200 रुपये. जरी ह्याच्यामध्ये सागवानमध्ये घेतले तर कानवाले येणार आहे. ही कानवाली आहे, अखंड वन पीस मध्ये येणार आहे. दोन्ही साईडला कान येणार आहे, एक लाकडामध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये भरपूर साईज येणार आहे, 1400, 1600, 1800, 2000.
लालाभाई, हे जर मला आता कमेंट आल्या होत्या की याचे ऑनलाईन पाहिजे असेल तर कसं तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं?
ऑनलाईन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे व्हॉट्सअपला माझ्या स्क्रीनवर नंबर येणार आहे आणि तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्ही पेमेंट करा आणि मी ही वस्तू तुमच्या जे ॲड्रेस असेल त्याच्यावर पाठवून देणार आहे.
महाराष्ट्रात का भारतात?
हा?
महाराष्ट्रात का भारतात?
अख्ख्या इंडियामध्ये.
ओके, पूर्ण भारतात डिलिव्हरी होते.
जिथे पाहिजे तिथे. हा, आणि अजून म्हणजे की आउट ऑफ इंडिया जिथे पाहिजे तिथे तुम्हाला पाठवता येईल. सागाच्या लाकडापासून तयार केलेले ट्रे, त्याला साबण लावून तुम्हाला क्लीन करता येईल. ऑनलाईन किंवा बाहेर भेटले तर 1200-1300 रेट आहे. इथे आले तर फक्त 550 रुपयाला ट्रे देणार आहे, सागवानचं देणार आहे.
आणि ही प्लेट येणार आहे तुम्हाला, जेवायचं प्लेट येणार आहे, खाना खायचं जेवायचं प्लेट अखंड वन पीस येणार आहे, 12 इंच येणार आहे, 350 रुपयाला येणार आहे, फक्त 350 रुपयाला प्लेट येणार आहे.
लाकडाची प्लेट.
हो, शीसम वूडमध्ये प्लेट येणार आहे फक्त 350 रुपयाला. शीसम आणि सागवान आणि मँगो वूड असं तीन वस्तूचं तुम्हाला चौरंग आणि पाट भेटेल तुम्हाला. हा चौरंग येणार आहे. हा चौरंग बघा, एकदम सगळे हाताने सगळे ते वर्किंग काम केलेलं आहे आणि ह्याला खाली असा लॉकिंग केलेलं आहे. पाय एकदम गोल येणार आहे. ह्याच्यामध्ये साईज 10 बाय 10 येणार आहे, 12 बाय 12 येणार आहे, 15 बाय 15, 18 बाय 18 आणि 20 बाय 20. तुम्ही 10 बाय 10 घेतले तर 800 रुपये येईल आणि 12 बाय 12 घेतले तर 1000 रुपये येईल, 15 बाय 15 घेतले तर 1300 रुपये येईल. आणि हीच असा सेम पॅटर्नमध्ये 18 बाय 18 घेतले तर तुम्हाला 2200 रुपये येईल. आणि वन पीस एकदम टॉप वन पीसमध्ये पाहिजे ते 3500 रुपयाला येणार आहे, 18 बाय 18. तो पण दाखवतो मी. ते एकदम सुंदर, एकदम नाईस, चारी साईडला एकदम ते मेटल वगैरे लावलेले आहे. आणि ही वॉटरप्रूफ येतात लाकूड जे आहे ना, वॉटरप्रूफ. सीसम, सागवान आणि मँगो असं तीन लाकूड येणार आहे. आणि पूजेला सर्वात बेस्ट चांगलं ते ही म्हणजे की तुम्हाला आंब्याचं लाकूड सर्वात उत्तम असतात ते. आणि सगळे मी लाकूड दाखवणार आहे तुम्हाला. एक मिनिट. ही 12 बाय 12 आहे. 10 बाय 10 घेतले तर 800 रुपयाला आहे, 12 बाय 12 घेतले तर ही 1000 रुपयाला आहे. ही 15 बाय 15 आहे.
15 बाय 15.
15 बाय 15 सीसम, सागवान आणि मँगो 15 बाय 15 ही येणार आहे 1300 रुपयाला. आणि ही अखंड वन पीस मध्ये आहे, एक लाकडामध्ये आहे. असं वरती एकदम प्लेन येणार आहे टॉप आणि चारी साईडला डिझाईन बघा त्याचा, एकदम हेवी आहे, जड आहे. त्याचा रेट आहे 3000 रुपयाला आहे. आणि एक चौरंग आणि दोन पाट, एक चौरंग दोन पाट घेतले तर ही आहे 6500 रुपयाला दोन पाट एक चौरंग पाट ही येणार आहे.
हे पण तिन्ही लाकडामध्ये आहे ना?
हा, एकदम प्लेन येणार आहे 6500 रुपयाला. आणि ही याच्यामध्ये अजून तुम्ही मोठे घेतले, एकदम जम्बो साईज घेतले तर 7500 रुपयाला दोन पाट एक चौरंग येणार आहे. एकदम हेवी आहे बरं का, असं हलके नाही आहे, एकदम हेवी जड मध्ये येणार आहे. सीसम, सागवान आणि मँगो वॉटरप्रूफ येणार आहे, एक लाकडा वॉटरप्रूफ मध्ये येणार आहे. पाय वगैरे तुम्ही बघा, ही पाट आहे, पाटाच्या चारी साईडला असा नक्षी येणार आहे सुंदर.
आणि सीसम मध्ये पण आहे, ही सीसम मध्ये आहे लाकूड जे आहे हे सीसम मध्ये आहे. 7500ला दोन पाट एक चौरंग येणार आहे. पाट बघा, पाट पण दाखवतो. हा पाट आहे
शिसामध्ये ना,
सीसम मध्ये, ही पाट आहे. सुट्टे पाट घेतले तर 1800 रुपयाला एक पाट आहे. अखंड वन पीस मध्ये आहे, असा जॉईन नाही आहे ह्याला. सीसम लाकडाला जॉईन नाही येणार आहे पाटाला. एक फळीमध्ये येणार आहे, एकदम हेवी येणार आहे आणि प्लस वॉटरप्रूफ येणार आहे. वॉटरप्रूफ येणार आहे. ही सीसमच्या लाकडामध्ये घेऊन गेले तुमच्या पिढीने पिढी वापरता येईल. कुठला लाकडामध्ये घेतलं तर असा लाईफ लॉंग लाईफ आहे.
हां,
ही बघा, ही पाट आहे. पाट म्हणजे ही सिंगल पाट आहे. पाट म्हणजे बसायला पाट घेतात ना, ते सिंगल पाट आहे. त्याला डबल करायचं असेल त्याला डबल करता येईल तुम्हाला. आता डबल झाले आणि ह्याला खाली स्टँड पण लावलेले आहे. स्टडी टेबल झाले, लॅपटॉप टेबल झाले, ताट ठेवून जेवायला, बुक ठेवून वाचायला, सगळे कामाला येईल. आणि जरी तुमचं काम झाले तर ह्याच्या पाय आतमध्ये फोल्ड करायचं आणि परत ह्याच्यावर बसता येईल. आणि जागा कमी असेल तर त्याला परत फोल्ड करायचं आणि त्याच्यावर तुम्हाला हे काहीतरी करता येईल, बसता येईल. हा, आणि ह्याचा रेट आहे 2850. व्हिडिओ बघून आले, व्हिडिओ घेऊन आले तर फक्त 1050ला देणार आहे मी. फक्त 1050ला देणार आहे. हा फोल्डिंग पार्ट देणार आहे. आता ही बघा, शीसममध्ये पेटी येणार आहे. पेटी म्हणजे पेटीची खासियत काय आहे ते बघा तुम्ही. पहिले तर ह्याला चारी साईड एकदम वर्किंग आहे, हाताने सगळे खोदून काम केलेले आहे. त्याला 7 ते 8 दिवस बनवले जातात ते. आणि परत हे शिसामुळे आणि त्याला कळी कोंडा येणार आहे. आणि हे बघा, ह्याच्यावर स्टँड तयार केलेलं आहे. ही स्टँड झालंय, ह्याच्यावर तुम्ही बुक ठेवून वाचता येईल. आणि प्लस ह्याच्या आतमध्ये तुम्हाला बुक ठेवता येईल बरं का, गीता वगैरे जे पाहिजे, ग्रंथ वगैरे,
2 in 1 काम होतं.
ज्ञानेश्वरी वगैरे जे पाहिजे तुम्हाला ह्याच्या आतमध्ये ठेवायला आणि काढून ह्याच्यावर ठेवून ते वाचायला झाले की त्याच्यामध्ये ठेवायचं. आणि हे जे स्टँड आहे त्याला फोल्ड करायचं आणि परत ह्याला लॉकिंग आहे, याला लॉक करायचं असं आणि ही ठेवून द्यायचं. एकदम सेफ मध्ये, एकदम सुंदर, एकदम सेफ मध्ये येणार आहे.
मस्त आहे.
ह्याच्यामध्ये शीसम आणि सागवान दोन्ही भेटेल तुम्हाला. आणि बाहेर बघितले तर 2600, 2700, 2800 रेट येणार आहे. इथे आले लाला उडणमध्ये आले तर फक्त 1050 रुपयाला देणार आहे. फक्त 1050 रुपयाला ग्रंथ पेटी, ग्रंथ वाचायचा स्टँड आणि पेटी दोन्ही देणार आहे.
ग्रंथ
ह्याच्यामध्ये हे बघा, असं एक से एक पॅटर्न येणार आहे.
असं ही गोल गोल फिरतात ते, चारी साईडला गोल गोल फिरतात ते.
किती व्हरायटीज बघा.
व्हरायटी तर म्हणजे 9 व्हरायटी आहे आणि आता व्यापारी सगळे घेऊन गेले, स्टॉक संपले. बाकी तुम्हाला 9 पॅटर्न 9 व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला. आणि ही टेलिफोन आहे, टेलिफोन सीसम मध्ये आहे, वर्किंग आहे, रिअल आहे, चालू आहे ते. असा नंबर फिरवले की हे डायल होतात. लाईन लाईन कनेक्शन असेल तर त्याला पाठीमागे वायर एक कनेक्ट करा, टिंग टिंग घंटी येणार आहे आणि नंबर फिरवून डायल करा. तुमच्याकडे लाईन लाईन कनेक्शन असेल तर वापरता येईल, नाही तर अँटिक शोपीस. आणि ही शिसमुळे प्राईस ह्याच्यात 2000 रुपयाला आहे. आणि बाकी दुकानवाले जास्ती सांगतात ते कसं आहे, ते घरी तयार करत नाही, आम्ही घरी स्वतः तयार करतो म्हणून तर व्हिडिओमध्ये एक एक वस्तूचे रेट सांगतो मी. म्हणजे की घर सजवायला एकदम आणि सगळे हाताने खोदून तयार केलेले एकदम सुंदर येणार आहे. आणि हे जे आपला मातीचा घडा वगैरे असतो ना, असा ठेवायला किंवा ही करायला, तर ही लाकडामध्ये तयार केलेलं एकदम अति सुंदर, म्हणजे की हे बंगलेवाले किंवा हे सगळे ते घेऊन जातात ते घर सजवायला अति सुंदर. आणि याच्यामध्ये फ्लावर वगैरे सगळे ठेवता येईल तुम्हाला, एकदम सुंदर पीस आहे. आणि ह्याचा रेट आहे 1400 रुपयाला आहे, फक्त 1400 रुपयाला येणार आहे. मटका सेट आहे, एकावर एक ठेवलेलं आहे, हे सगळे काढता येतात.
हंडे.
हंडी आहे आणि मोठं आहे, छोटं आहे, त्याच्यावर छोटं आहे. आणि सगळ्या अँटिक शोपीसमध्ये 7000 8000 प्राईज आहे आणि फक्त होलसेल प्राईस 3000 रुपयाला बसेल आपल्याला सेट, फक्त 3000 रुपयाला येईल.
लालाभाई, तुमचं सगळे हे करता तर तुम्ही होम डिलिव्हरीची सोय देता का?
सगळे ऑल टोटल जिथे पाहिजे तिथे तुम्ही फक्त ॲड्रेस पाठवा आणि पेमेंट केले तर पाठवणारे, नाही ते कसं आहे वस्तू गेल्यानंतर मोबाईल स्विच ऑफ करतात, ते बंद करतात, ते नाही.
मग पहिले कॅश द्यायची, नंतर डिलिव्हरी.
हां, तुम्ही पेमेंट करा आणि तुमचा ॲड्रेस पाठवा, आम्ही पाठवून देणार आहे. नाहीतर तुम्ही तुमच्या माणसाला पाठवा, नाही तुम्ही या आणि वस्तू तुम्ही बघा आणि सगळे तुम्ही बुक करा आणि घेऊन जावा साहेब. आणि आपल्याकडे एक ही पियानो बाजा येणार आहे, ह्याला खाली असा चाबी येणार आहे, सेल नाही, बॅटरी नाही, काही नाही आहे. ह्याला तुम्ही असं फिरवले की एकदम मस्त आवाज येतात. हा 10 इंची आहे, मोर पीस किंवा कापडीचे फुलं वगैरे असतं तर ठेवायला एकदम सुंदर आहे. लाकडामध्ये आहे, प्लास्टिक काच नाही की खाली पडले तर तुटून जाणार आहे. आणि ह्याचा रेट 300 रुपयाला आहे, फक्त 300 रुपयाला आहे. जरी ह्याच्यामध्ये अजून तुम्ही लहान साईज घेतले ही लहान साईज आहे, ही 10 इंची आहे, ही 8 इंची आहे. 8 इंची 250 रुपयाला देणार आहे, 10 इंची 300 रुपयाला देणार आहे. ज्यांना शोरूम किंवा दुकान किंवा काही पण काही बिझनेस करायचे असेल तर लाला वुडनमध्ये या, एक से एक व्हरायटी बघा आणि घेऊन जावा तुम्ही, चालू करा ते.
हे होलसेलर पण आहे, तुम्हाला जर बल्कमध्ये भेटलं तर होलसेलमध्ये पण मिळतात.
ती एकदम सुंदर आहे. आणि ही कसं आहे की पिढीने पिढी टिकायला आहे बरं का. ही लाकडापासून तयार केलेलं आहे, प्लास्टिक काच नाही आहे की खाली पडले तर तुटून जाणार आहे, ते तसं आपल्याकडे काही नाही आहे. आणि एकदम अतिसुंदर आहे. जेव्हा याच्यामध्ये फुलं ठेवले तर घरचा एकदम लुक एकदम हे करतात ते. गौरी गणपती किंवा कसं पाहिजे तसं जिथे पाहिजे ते ठेवता येईल, लाकडामध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये एक से एक साईज येणार आहे आणि ही मोठी साईज आहे. आणि ह्याचा रेट आहे फक्त 1500 रुपयाला. बाहेर बघितले तर जास्ती रेट आहे, डबल टिबल आहे. आपल्याकडे फक्त 1500 रुपयाला येणार आहे. जरी ह्याच्यामध्ये तुम्ही लहान साईज पाहिजे तर हा लहान साईज आहे. लहान साईज पाहिजे तर हे लहान साईज 1000 रुपयाला आहे. पॅटर्न सेम, डिझाईन सेम, फक्त ही 1000 रुपयाला आहे, तो 1500 रुपयाला आहे. आणि इथे आले ना तर एक से एक तुम्हाला फ्लॉवर पॉटमध्ये तुम्हाला साईज आणि व्हरायटी आणि क्वालिटी बघायला भेटेल. हा 1400 रुपयाला आहे. सगळे लाकडामध्ये येणार आहे. ऑल टोटल शिसम सागवान,
शिसम सागवान दोन्ही लाकडामध्ये मिळतात.
शिसम सागवान आणि पापडी वूड असा लाकडामध्ये भरपूर हे असतो. आणि हे सगळे हाताने खोदून तयार केलेलं आहे सगळं. त्याच्यावर बारीक बारीक गेलं, एक पार्ट बनवायला 7 8 8 दिवस जातात. एक्झिबिशन जत्रेमध्ये गेले तर 5000 6000 रुपयाला आहे. इथे लाला वुडनमध्ये आले तुम्हाला 2 फूट 3 फूट 2.5 फूट फक्त 2000च्या आतमध्ये देणार आहे मी. 2000 जे व्यापारीने देतो तो रेट देणार आहे. ह्याचा रेट आहे फक्त 1500 रुपयाला आहे, 1500 रुपयाला आहे.
हे बघा किती प्रकारचे, त्यांनी आता 2-3 दाखवले.
आणि हे बघा, हा आहे 3 फुटाचा येणार आहे, असा लांबट असा उंच आहे, हाताने सगळे खोदून तयार केलेलं आहे.
टूटेगा नहीं ना?
नहीं नहीं, अभी बेफिक्र हो जाओ मालिक, उसको मैं लकड़ी चेंज किया।
आणि हे पापडी लाकूड आहे, लाकूड एकदम सुंदर सुखे लाकूड आहे, पिढीने पिढी वापरा तुम्ही. आणि ह्याचा रेट आहे, व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही, व्हिडिओ घेऊन या तुम्ही. ह्याचा रेट 1900 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये एक साईज लहान घेतले तर 1800 रुपयाला आहे, अजून लहान घेतले तर 1700 रुपयाला आहे. म्हणजे 2 फूट 2.5 फूट 3 फुटाचं असा
कोई दिक्कत नहीं आएगा।
क्योंकि अभी ये ना अमेरिका जाएगा, इसके लिए पूछ रहा हूँ।
नहीं नहीं नहीं, अच्छा है, नहीं तुमने अच्छा किया लेके आया, मैं रिपेयर कर दिया।
जाते आते नहीं तो आप वापिस
मैं भी नहीं देखा था उसका।
वो टूटा दिख रहा था ना, टूट गया था।
पॅटर्न बघा, एक से एक पॅटर्न येणार आहे.
नहीं नहीं, मेरे को नहीं दिखा,
आम्ही घरी तयार करतो ऑल टोटल, म्हणून त्या व्हिडिओ मध्ये एक से एक
ऐसा लेके गया उधर का देखा तो टूट गया था वो भी।
जे दाखवणार आहे त्याचा रेट पण सांगणार आहे, असा हे नाही करणार आहे मी.
यांची होम डिलिव्हरीची सोय आहे.
हो, ही 1800 रुपयाला आहे, फक्त 1800 रुपयाला आहे.
1800.
2 फुटाचं वर येते फ्लॉवर पार्ट.
पॅटर्न बघा, एक से एक पॅटर्न येणार आहे तुम्हाला इथे. कुणाला गिफ्ट असेल, घर सजवा असेल तर लाला वुडनमध्ये या आणि घर सजवा. एक से एक. ह्याचा रेट आहे 1600 रुपयाला आहे, 2 फुटाच्या वर येणार आहे. ही बघा एकदम रिच, एकदम मोठे, एकदम भक्कम जाड मध्ये येणार आहे. हा आहे रेट आणि सगळे बघा, ह्याचा रेट आहे फक्त 2000 रुपयाला आहे. आणि ही बघा एकदम मोठं आहे, म्हणजे 3.5-4 फुटाचं येणार आहे. हा मोठा आहे, ह्याला बनवायला कमीत कमी 28 एक एक महिने जातात बरं का. सगळे हाताने खोदून तयार केलेलं आहे, एकदम मोठा, एकदम हेवी सीसामोडमध्ये येणार आहे, एकदम छान येणार आहे. आणि ह्याचा रेट बाहेर बघितले तर 12,000 13,000 आहे. आपल्याकडे व्हिडिओ बघून आले तर एक रेट देणार आहे, फक्त 3500 रुपयाला देणार आहे, 3500 रुपयाला देणार आहे. ही बघा 3500 रुपयाला देणार आहे. ही बघा 3500 रुपयाला देणार आहे. तो अजून मोठा पाहिजे ते 7 मतलब की 8,000 9,000 रुपये रेट आहे, फक्त 3500 रुपयाला देणार आहे. बघा तुम्ही सगळे 3500 3500 3500 रुपयाला फ्लावर पाट एकदम जम्बो मोठी साईज देणार आहे 3500 रुपयाला.
त्यांचा कारखाना असल्यामुळं आणि हे होलसेलमध्ये.
जे आम्ही बनवायला कमी एक पाट बनवायला 15-15 20-20 दिवस जातात ते, मोठे घेतले तर 27-28 दिवस जातात ते. आणि सगळे ते हाताने कोरून तयार केले.
लालाभाई, तुम्ही प्रोडक्ट सगळे मस्त दाखवले. तुमचे होम डिलिव्हरी कशी घ्यायची ते आणि पत्ता आणि मोबाईल नंबर सांगता का?
हो, सगळे ऐकून घ्या व्ह्युअर्स, माझ्या जेवढे आहे ते व्हिडिओमध्ये एक एक वस्तूची किंमत सांगितलेली आहे. आपला पत्ता आहे पुण्या सिटीमध्ये दगडूशेठ मंदिर जवळ मंडई पोलीस चौकी आहे. मंडई पोलीस चौकी अपोजिट साईडला बाबू गेनू वानतळ आहे. वानतळच्या खाली तळाला आपला शॉप आहे. बाबू गेनू वानतळ आहे, त्याच्या खाली तळाला आपला शॉप येणार आहे. आणि स्क्रीनवर माझा नंबर असेल आणि नंबर तुम्ही एकदा ऐकून घ्या, 8484005585, 8484005585 हे माझा नंबर आहे. आणि तुम्हाला पत्ता नाही सापडले तर मला कॉल करा, मी सांगणार आहे. आणि आपला ऑल इंडियामध्ये पण हे मी प्रोडक्ट पाठवते ऑनलाईन कुरिअरनी. आणि तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुमचा ॲड्रेस पाठवा, तुम्ही पेमेंट करा, मग पाठवणार आहे. नाही तर तुम्ही तुमच्या माणसाला पाठवा, नाही तुम्ही या दुकानात आणि बघा आणि वस्तू घेऊन जावा.
धन्यवाद.
ओके.
मित्रांनो, यांचं शॉप आहे ना मंडई मेट्रो स्टेशन, मंडई पोलीस चौकीच्या बरोबर समोर आहे. त्यांनी सांगितलं होम डिलिव्हरीची सोय आहे, पण त्यांनी काय म्हणले, पहिले पैसे पेमेंट करायचं, नंतर मग तुम्हाला कुरिअर पाठवलं जाईल. होम डिलिव्हरीची सोय 100% आहे, पण पेमेंट पहिलं त्यांना करायचं. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.